इतक्यात विजय पायऱ्यांवरून उतरत म्हणाला की, तुम्ही तर मला जिवंतपणीच मारत आहात आजी. त्यांचे बोलणे ऐकून अंजलीने डोळे भरून त्याच्याकडे पाहिले. तेव्हा विजयनेही तिच्याकडे पाहिले आणि तिचे भरलेले डोळे पाहून त्याने रागाने आपल्या मुठी आवळल्या आणि तो खाली येऊ लागला. शांता आजी त्याचे बोलणे ऐकून म्हणाल्या, आता तू या मुलीसाठी माझ्याशी तोंड चालवणार का विजय? विजय त्यांच्या जवळ गेला आणि वाकून त्यांच्या पाया पडला आणि अगदी शांतपणे म्हणाला, आजी, मी तुमच्याशी वाद घालत नाहीये. फक्त तुम्हाला त्याची जाणीव करून देतोय. अंजलीचा पती म्हणजे मी अजून जिवंत आहे ना? मग तुम्ही तिला विधवा म्हणालात, हे तर चुकीचं आहे ना? शांता आजी रागाने अंजलीकडे बघत म्हणाल्या, तुझ्या सांगण्याने सत्य बदलणार नाही. सुमित्राकडे बघून, आणि तुला किती वेळा सांगितलं होतं की आम्ही मुलगी सुचवली होती तिच्याशी विजयचं लग्न लावून दे. पण नाही, तुला तर तुझ्या मनासारखं वागायचं होतं. लावून दिलंस का एका विधवेशी याचं लग्न? विजय त्याचे बोलणे ऐकून मुठी आवळत शांत स्वरात म्हणाला, त्या हिशोबाने तर मी सुद्धा विधुरच आहे ना? अखेर माझंही हे दुसरं लग्न आहे. माझी पहिली पत्नी आता नाहीये. मग तर अंजलीला कोणीही चांगलं स्थळ मिळू शकलं असतं. आमच्या दोघांत 7 वर्षांचं अंतर आहे. या हिशेबाने तर माझं लग्न तिच्याशी व्हायलाच नको होतं. शांता आजी रागाने म्हणाल्या, विजय, आता तू माझ्याशी जास्त बोलू नकोस. तुझ्या या तिच्या फक्त 7 वर्षाचं अंतर आहे. माझ्या आणि तुझ्या आजोबांमध्ये तर पूर्ण 15 वर्षाचं अंतर होतं. त्यामुळे हे सगळं तू मला सांगू नकोस. वरून ही एक विधवा आहे. अशा वेळी हिला एखादा तरुण मुलगा स्थळ म्हणून आला नसता. तू इतका देखणा आहेस, शिकलेला आहेस, चांगली नोकरी आहे, सगळं काही आहे. असा मुलगा हिला कुठे मिळाला असता? त्याचे बोलणे अंजलीच्या हृदयाला टोचत होते आणि डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. पण तिने स्वतःच्या बचावासाठी एक शब्दही तोंडातून काढला नाही. कारण लहानपणापासून तिला हेच शिकवलं होतं की सासरच्या मोठ्या माणसाशी कधीही उलटं बोलू नये, भलेही ते कितीही चुकीचे का असेनात. हे सगळं आठवून तिला गळा दाटून आला. विजयने एक दीर्घ श्वास सोडला आणि त्याच्याजवळ बसून अंजलीकडे बघत म्हणाला, अंजली, आजी इतका लांबचा प्रवास करून आल्या आहेत. जा, त्यांच्यासाठी पाणी घेऊन ये. अंजली भानावर आली आणि आपले डोळे पुसून ती किचनमध्ये गेली. विजयने शांता आजींचे हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाला, आजी, मला माहिती आहे तुमच्या मनात खूप तक्रारी आहेत. कारण हे लग्न करण्यापूर्वी आम्ही तुम्हाला अंजलीबद्दल सांगितलं नव्हतं. पण खरं सांगू ना तर ती खूप चांगली मुलगी आहे. मला अशी मुलगी नको होती जिने फक्त माझ्याकडे लक्ष द्यावं. मला तर अशी मुलगी हवी होती जी माझ्या परीला आईचं प्रेम देऊ शकेल, जिने तिला कधीही सावत्रपणाची जाणीव होऊ नये आणि स्वतःच्या आईपेक्षाही जास्त प्रेम द्यावे.
अजून आमच्या लग्नाला फक्त 3 दिवस झाले आहेत. मी असं म्हणत नाहीये की अंजली एकदम परफेक्ट आहे, पण ती प्रयत्न करत आहे आणि तिचे प्रयत्न मी पाहिले आहेत. फक्त तुम्ही तिला थोडा वेळ द्या, मग बघा तुमची नाराजी कशी दूर करेल. माझ्यासाठी तिला थोडा वेळ द्या. विजय आशेने त्यांच्याकडे बघू लागला. शांता आजीने एक दीर्घ श्वास सोडला आणि म्हणाल्या, फक्त तुझ्यासाठी मी हे करतेय विजय. विजय थोडा हसून म्हणाला, काळजी करू नका, तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होणार नाही. तेवढ्यात अंजली पाणी घेऊन आली आणि शांता आजीसमोर ट्रे धरला. आजींनी ग्लास घेऊन पाणी प्यायले आणि अंजली ट्रे घेऊन बाजूला उभी राहिली. विजय तिला म्हणाला, अंजली, तू जाऊन आजींची खोली तयार कर आणि ईशाला नाश्त्यासाठी सांग. अंजलीने मान हलवली आणि रिकामा ग्लास घेऊन ती किचनमध्ये गेली. सुमित्रा आई मात्र आश्चर्याने विजयकडे बघत होत्या. आज त्याने केवळ अंजलीची बाजू घेतली नव्हती, तर शांता आजींना तिच्या बाजूने समजवलं सुद्धा होतं, जे त्यांच्यासाठी खूप चकित करणारं होतं. दुसरीकडे सदानंद बाबा सुद्धा विजयचं हे रूप पाहून खूप आनंदी झाले आणि मनातल्या मनात हसले. किचनमध्ये जाऊन अंजलीने ईशाला सांगितलं की नाश्ता तयार कर, मी आजींची रूम रेडी करते. ईशाने तिचे हात हातात घेऊन सांगितलं की वहिनी, आजी मनातून वाईट नाहीयेत, त्या नारळासारख्या आहेत. वरून कडक पण आतून खूप चांगल्या. त्यामुळे त्यांचं बोलणं वाईट वाटून घेऊ नका. फक्त त्यांचा थोडा वेळ द्या आणि त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करा. अंजलीने मान हलवली तेव्हा ईशा गमतीने म्हणाली, तसं आज कोणीतरी तुमची खूप बाजू घेत होतं. बायको वगैरे वगैरे. तिचं बोलणं ऐकून अंजली लाली आणि म्हणाली, प्लीज ईशा. ईशा हसून म्हणाली, मी तुमच्यासाठी खूप खुश आहे वहिनी. तो दिवस लांब नाही जेव्हा दादा स्वतः तुम्हाला मनापासून आपली पत्नी मानतील. अंजली एक दीर्घ श्वास घेतला आणि हसून म्हणाली, बरं चला आता मी आजींची रूम तयार करते. अंजलीने गेस्ट रूममध्ये जाऊन बेडशीट वगैरे सगळं ठीक केलं आणि बाहेर हॉलमध्ये येऊन मान खाली घालून म्हणाली, आजी, तुमची खोली तयार आहे, या. शांता आजी उठून तिच्याकडे एक नजर टाकून तिकडे गेल्या आणि विजय त्यांचं सामान घेऊन मागे गेला. सुमित्रा आई अंजलीजवळ गेल्या आणि म्हणाल्या, मला माफ कर बेटा, आजी हे सगळं बोलल्या. मला माहिती नव्हतं त्या असं काही बोलतील. अंजली म्हणाली, तुम्ही का माफी मागत आहात आई? आणि तसंही त्यांनी काही चुकीचं सांगितलं नाही. ते माझं सत्य होतं, फक्त थोडं कडू होतं. मला वाईट वाटलं नाही, कारण विजय साहेबांनी अचानक लग्न केल्यामुळे त्या रागात होत्या, हे मला माहिती आहे. तेव्हा सदानंद बाबा तिथे आले आणि म्हणाले, तू खूप चांगली आहेस अंजली, पण स्वतःसाठी बोलायला शिक. जर कोणी तुला चुकीचं बोलत असेल आणि तू चुकीची नसशील तर उत्तर देत जा, भलेही ती व्यक्ती तुझ्यापेक्षा मोठी का नसो. तू आजींना उत्तर दिलं नाहीस ते ठीक केलं, कारण त्या खूप मोठ्या आहेत. पण त्यांच्या व्यतिरिक्त कोणी असेल तर स्वतःसाठी उभी राहा. हसून सगळ्यांना उत्तर देणं शिक, जेणेकरून कोणी तुला चुकीचं म्हणणार नाही आणि तू तुझं म्हणणंही मांडू शकशील. अंजलीने मान हलवली. तितक्यात ईशाने नाश्त्यासाठी आवाज दिला. काही वेळाने शांता आजी, विजय, मल्हार आणि अर्णवसुद्धा आले. सगळे नाश्ता करू लागले, पण अंजली एका बाजूला उभी होती. हे बघून विजय म्हणाला, अंजली ये ना, बस ना.
तुला नाश्ता नाही करायचा का? अंजलीने शांता आजीकडे पाहिले तर आजी कडक आवाजात म्हणाल्या, मी काय तुला अडवून ठेवलंय का? ये आणि गुपचूप नाश्ता कर. अंजली मान खाली घालून विजयच्या बाजूला बसली आणि नाश्ता करू लागली. नाश्ता झाल्यावर मल्हारने आजींचे पाय शिवले आणि म्हणाला, आजी, काही चांगलं खावंसं वाटलं तर सांग, ऑफिसवरून येताना घेऊन येईल. आजींनी प्रेमाने त्याचे गाल कुरवाळले आणि म्हणाल्या, काही नको बेटा, तू फक्त लवकर ये म्हणजे आपण लुडो खेळू आणि बघ यावेळी सुद्धा तू हारणार. मल्हार म्हणाला, ते लहानपणी होतं आजी, आता मी नाही हारत. आजी हसून म्हणाल्या, बघूया संध्याकाळी. मल्हार हसून ईशाला खूण करून आपल्या खोलीत गेला. ईशा सुद्धा मागे गेली आणि मल्हारचा कॉलर ठीक करत म्हणाली की, आज पाणीपुरी खायची इच्छा आहे, येताना घेऊन याल का? मल्हारने तिला जवळ घेत म्हटलं, नक्की गुलाबो, अजून काही हवं असेल तर सांग. ईशा लाजून म्हणाली, नाही बस इतकं. मल्हारने तिच्या कपाळावर किस केलं आणि तो बॅग घेऊन ऑफिसला निघून गेला. विजय सुद्धा ऑफिसला निघून गेला होता. अंजलीने नाश्त्याची भांडी घासली आणि ती स्टँडला लावली. तितक्यात तिला परीच्या रडण्याचा आवाज आला. अंजलीने कोपऱ्यातून कोमट दूध घेतलं आणि बाहेर गेली. तिने सुमित्रा आईच्या कडून परीला घेतलं आणि रूममध्ये आली. तिथे तिला दूध पाजताना म्हणाली, परी, आज तुझ्या पप्पांनी माझी बाजू घेतली. मी खूप खुश आहे आज. ईशा म्हणत होती की एक दिवस ते मला आपल्या हृदयात जागा देतील. मला फक्त थोडी जागा हवी आहे. काय ती मला मिळेल का? जे काही असो, आज ज्या प्रकारे विजय साहेबांनी माझी बाजू घेतली असं आजवर माझ्यासाठी कोणीच केलं नव्हतं. Thank you so much Vijay साहेब. आज संध्याकाळीच तुम्हाला thank you बोलेन मी. असं म्हणून ती मनापासून हसली. दुपारी सगळे जेवण करून थोडा वेळ विश्रांती घेत होते. संध्याकाळी विजय लवकर घरी आला तेव्हा अंजली तयार होत होती. विजयने पाणी प्यायलं आणि अंजलीला विचारलं, सामानाची लिस्ट घेतली का? अंजलीने होकार दिला आणि दोघे बाहेर निघाले. विजयने कारचं पुढचं दार अंजलीसाठी उघडलं, ज्यामुळे अंजलीला खूप आनंद झाला. गाडीत बसल्यावर विजयने तिला सीट बेल्ट लावण्याचं सांगितलं. वाटेत दोघंही शांत होते. अंजलीने शांतता तोडत हळूच विचारलं, thank you. विजयने प्रश्नार्थक नजरेने पाहिले तेव्हा ती पुढे म्हणाली, तुम्ही ज्या प्रकारे आजींसमोर माझी बाजू घेतली, पण तुम्हाला तसं बोलायला नको होतं. त्यांना वाईट वाटलं असेल विजय साहेब. विजय समोर बघतच म्हणाला, अंजली, लग्नापूर्वी तूच माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी नेहमी तुझा आदर करेन. मग कोणी तुझा अनादर करत असेल तर मी कसं शांत बसू शकतो? आणि तुझ्या जागी दुसरी कोणी असती तरी मी हेच केलं असतं. कारण आजी तिथे चुकीच्या होत्या आणि मी चुकीची गोष्ट कधीच सहन करू शकत नाही. तुझ्या जागी दुसरी कोणी असती तरी मी हेच केलं असतं. हे वाक्य अंजलीच्या मनात टोचलं. तिला वाटलं होतं की विजयने हे सगळं फक्त तिच्यासाठी केलंय, पण तो तर असं कोणासाठीही केलं असता.
याचा अर्थ विजयच्या आयुष्यात अंजलीला विशेष महत्त्व नाहीये आणि आपण उगाचच स्वप्न बघतोय, असा विचार करून तिचे डोळे भरून आले आणि ती मान फिरवून रडू लागली. अंजलीने आपले डोळे पुसले आणि मनात विचार केला की हे सगळं इतकं त्रासदायक का आहे? पण यात विजय साहेबांची काहीच चूक नाहीये. त्यांच्या आयुष्यात मी नंतर आले आहे, त्यामुळे चूक माझीच आहे. नाही, मला हे सगळं नाही विचार करायला हवा. मला स्वतःला सावरावं लागेल, कारण विजय साहेब फक्त सावीचे होते, आहेत आणि नेहमी तिचेच राहतील. हे विचार करून तिचे मन जड झालं, पण ती स्वतःला सावरून बसून राहिली. थोड्या वेळाने विजयने मार्केटसमोर कार थांबवली आणि म्हणाला, तुम्ही उतरा, मी कार पार्क करून येतो. अंजली आपला पर्स घेऊन शांतपणे कारमधून उतरली आणि विजय कार पार्क करायला निघून गेला. काही वेळातच विजय परत आला आणि म्हणाला, चला, सांग आधी काय घ्यायचं आहे? अंजलीने पर्समधून लिस्ट काढून विजयला दिली आणि म्हणाली, जी यात जे लिहिलं आहे तेच घ्यायचं आहे. तर सांगा कधी काय घेऊया? विजयने लिस्ट पाहिली आणि म्हणाला, आधी कपडे घेऊया, मग पूजेचं सामान बघू. अंजलीने मान हलवली आणि विजय तिला एक चांगल्या कपड्याच्या दुकानात घेऊन गेला. तिथे दोघे परीसाठी कपडे पाहू लागले. तेव्हा विजयची नजर एका छोट्याशा फिकट गुलाबी रंगाच्या फ्रॉकवर पडली आणि तो जुन्या आठवणीत हरवून गेला. सावी मॉलमध्ये आपल्या होणाऱ्या बाळासाठी कपडे बघत होती. तेव्हा तिची नजर त्या गुलाबी फ्रॉकवर पडली आणि ती धावत विजयकडे गेली आणि आनंदाने म्हणाली, विजय, हे बघा ना, किती गोड आहे. मी घेऊ का? विजयने हसून म्हटलं होतं, खूप छान आहे, घे. पण मला वाटलं नव्हतं की माझ्या सावीला मुलगी हवी असेल, कारण मुलींना तर सहसा मुलगाच हवा असतो. सावी हसून म्हणाली होती, हो, पण मला मुलगीच हवी आहे आणि आपण तिचं नाव परी ठेवूया. छान नाव आहे ना? विजयने प्रेमाने तिच्याकडे बघत म्हटलं होतं, तू विचार केलास म्हटल्यावर वाईट कसं असेल आणि आज तू या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसतेस. सोडून दे शॉपिंग, घरी जाऊया, सोबत वेळ घालवू. सावी लाजत म्हणाली होती, बघा आपण कुठे आहोत ते, शांतपणे शॉपिंग करा. मी अशी जाणार नाहीये. सध्या हा फ्रॉक मी घेते, परीच्या बारशाला ती हीच घालेल. विजयने विचारलं होतं, तू इतकी खात्रीने कशी सांगू शकतेस की ती परीच असेल? सावी हसून म्हणाली, माझा सिक्स्थ सेन्स सांगतोय आणि मुलीचा सिक्स्थ सेन्स कधीच चुकत नाही, समजलं? आता चला, स्वतःसाठी सुद्धा कपडे घ्यायचे आहेत. असं म्हणून ती विजयचा हात पकडून त्याला ओढत घेऊन गेली होती. विजय त्या आठवणीत गुंग होता. इतक्यात अंजलीने जवळ येऊन आनंदाने तोच फ्रॉक त्याला दाखवला आणि म्हणाली, विजय साहेब, बघा ना, हा फ्रॉक किती छान आहे. परीवर खूप उठून दिसेल. विजय भानावर आला आणि त्या फ्रॉककडे बघून भावशून्य स्वरात म्हणाला, तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या. असं म्हणून तो दुसऱ्या बाजूला निघून गेला. अंजली तिथेच उभी राहून विचार करू लागली की अचानक यांना काय झालं? मग तिने स्वतःचे विचार झटकले आणि तो फ्रॉक घेऊन ती सुद्धा दुसऱ्या बाजूला गेली. परी आणि अर्णवसाठी कपडे घेऊन दोघे बाहेर आले तेव्हा अंजलीची नजर बांगड्यांच्या स्टॉलवर गेली. ती हिचकिचात विजयला म्हणाली, "विजय साहेब, ते मला काही बांगड्या घ्यायच्या होत्या." विजय तिथेच थांबला आणि काही विचार करून मागे वळला आणि दीर्घ श्वास सोडून म्हणाला, "चला." अंजली त्या स्टॉलवर स्वतःसाठी बांगड्या पाहू लागली. तिने लाल रंगाच्या काचेच्या बांगड्यांचा सेट ट्राय करायला सुरुवात केली होती. ते बघून विजयला पुन्हा सावीची आठवण आली. सावीला सुद्धा बांगड्या खूप आवडायच्या. ती तर रोज नवीन बांगड्या घालायची. तिला रोज नवीन सेट लागायचा. हे सगळं आठवून विजयचं मन भरून आलं. पण तो स्वतःला सावरून उभा राहिला. अचानक बांगडी ट्राय करताना अंजलीच्या हातात ती अडकली आणि तिच्या तोंडातून वेदनेची कळ निघाली. विजयने ते ऐकताच पुढे होऊन तिचा हात हातात घेतला आणि हळूहळू ती बांगडी काढू लागला. अंजली मात्र एकटक विजयच्या चेहऱ्याकडे बघत होती. त्याच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव होते. ते पाहून अंजलीच्या हृदयाची धडधड वाढू लागली. त्याच्या हातांचा स्पर्श तिच्या काळजाला भिडला होता. तिचे श्वास जणू थांबले होते. विजयने तिचा हात धरणं जणू तिच्यासाठी वेळ थांबल्यासारखं होतं. ती पूर्णपणे विजयमध्ये हरवून गेली होती. बांगडी काढून विजयने तिच्या हातात दिली आणि म्हणाला, "तुम्हाला नीट बघून घालायला हवी होती." अंजली भानावर आली आणि नजर चोरून म्हणाली, "जी, इथून पुढे मी काळजी घेईन." विजयने मान हलवली आणि अंजलीने त्या बांगड्या पॅक करायला सांगितल्या. बांगड्या पॅक झाल्यावर विजयने पाकिट काढलं. पण अंजलीने त्याला अडवलं आणि म्हणाली, "प्लीज, माझे पैसे मी स्वतः देऊ इच्छिते." विजयने तिच्याकडे गंभीर नजरेनं पाहिलं आणि विचारलं, "जेव्हा मी बाकी सगळ्या गोष्टींचे पैसे दिले आहेत, तर या बांगड्यांचे का नाही?" अंजलीला त्याच्या नजरेतील तीव्रता सहन झाली नाही. तिने मान खाली घालून म्हटलं, "प्लीज, मला स्वतःला द्यायचे आहेत." विजयने हार मानून पाकिट ठेवलं आणि मान हलवली. मग अंजलीने गुगल पे करून पाकिट घेतलं आणि पुढे निघाली. विजय तिच्यामागे चालत होता. चालता चालता गर्दीमुळे अंजलीला धक्का लागला आणि ती पडणार तितक्यात विजयने मागून तिचा खांदा पकडला. अंजलीने सावरून विजयकडे पाहिलं. विजय कोणताही भाव न दाखवता तिला खांद्याला धरून पुढे निघून जाऊ लागला. अंजली पुन्हा त्याच्यात हरवून गेली. अचानक विजय थांबला आणि तिचा खांदा सोडून म्हणाला, "आता पूजेचं सामान घेऊया." अंजलीने नजर झुकवून विचारलं, "पण तुम्ही स्वतःसाठी कपडे घेतले नाहीत. तुम्हाला पण पूजेत नवीन कपडे घालावे लागतील ना?" विजय क्षणभर तिच्याकडे बघत राहिला आणि मग म्हणाला, "हो, कारण माझ्याकडे आधीच नवीन कपडे आहेत. जर तुम्हाला स्वतःसाठी काही घ्यायचं असेल तर बघा, नाहीतर मग पूजेचं सामान घेऊया." पुढचा भाग लवकरच येत आहे. पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करून ठेवा.